नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. चला आले सर्व या. आज आपण बुद्धिमत्ता या विषयामध्ये रिझनिंगचा कुठला पोर्शन आपल्या सिलेबसमध्ये आहे, आपल्या अभ्यासक्रमात कुठला आहे, कुठला भाग आपल्याला रिझनिंगचा अवघड वाटतो, त्याच्यामध्ये कुठला सोपा आहे, ते सगळं आपण डिस्कशन करणार आहोत आज. चला आले. Good morning, good morning. Mastermind academy scholarship या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. चला सुरू करूयात. यस, हां, आता याच्यामध्ये यायलेत यायलेत यायलेत. चला चला चला. हा चहा वगैरे लवकर घ्यायचा आणि आपलं नोटबुक घ्यायचं आणि पेन घ्यायचा आणि तयार, बरोबर आहे. हां चला. हम्म, सुप्रभात सुप्रभात. यस, ओके, चला स्टार्ट करूयात मग आज. बघा आजच्या याच्यामध्ये काही पहिल्यांदा चार पाच क्वेश्चन बघूत नेमके याच्यावरती कसे आलेत आणि त्याच्यानंतर मग जाऊत आपण की बाबा सिलेबसमध्ये कुठला भाग आहे, काय आहे. ओके, चला या. आता याच्यामध्ये हां हे सिलेबसबद्दल थोडंसं नंतर बोलूत, अगोदर क्वेश्चनकडे येऊत या. आता हा रिझनिंगवरचा पोर्शन असेल सगळा पूर्ण, याच्यामध्ये मॅथ्स वगैरे काही नसेल. तर हा जो भाग आहे बघा आता काय आहे, या भागामध्ये तुम्हाला आपल्याला काय विचारलंय की हा आकृत्यावरील प्रश्न आहे. मग ते आकृती पूर्ण करा असेल, लपलेली आकृती असेल, सारखी आकृती ओळखा, आकृत्यांचा क्रम ओळखा, हे सगळं सिलेबसमध्ये आपल्याला आहे. आणि हा आकृती पूर्ण करण्यावरचा प्रश्न आहे. बघा काय, आकृती पूर्ण करणे, बरोबर आहे. मग आपल्याला काय म्हणतोय त्यानं की या एवढ्या भागामध्ये इथे कोणती आकृती असेल म्हणतंय, एवढ्या भागामध्ये कुठली आकृती असेल म्हणतंय. बघा आता, हम्म चला, यस, बर, काहींचं म्हणणं आहे चार, ओके ओके ओके, हां हां हां. बघा आता, आता काय करायचं, इथं जो भाग असतो ना, एकतर सेम याची कॉपी इकडं असते, काय एकतर याची कॉपी इकडं असते म्हणजे याची आरशातील प्रतिमा असते, किंवा हा जो भाग आहे एवढा हा तुमचा वरी असतो, दोघांपैकी एक असते, बरोबर आहे. हा आ, बर, ओके ओके ओके. काहीचं म्हणणं आहे बाबा चार करेक्ट आहे, बर, या या हां, आता बघा काय करायचं. समजा पहिले आपण याचा विचार करूत, काय या डायग्रामचा विचार करूत. अशी जर ही डायग्राम इथं मी तयार करतो म्हणलं तर ही पूर्ण मला दिसतंय बघा, कुठले की तुमच्या चारमध्ये हे सगळं दिसतंय, बरोबर आहे. परंतु ही जी क्रॉसवाली लाईन आहे बघा, ही वाली, ही ही वाली आहे का तिथं क्रॉसवाली लाईन नाही आहे ना? बरं, नसू द्या. बरं, इकडं कुठं आहे का क्रॉसवाली लाईन? इथंही कुठंच नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांना हा भाग इथं दिलेला नाही, याची आरशातील प्रतिमा एवढ्या भागात दिलेली नाही, म्हणजे याचा अर्थ हे तुम्हाला दिले, बरोबर आहे. मग हे दिलं असेल तर बघा, पहिली गोष्ट हा एक गोल येईल, त्याच्यानंतर हा भाग जोडला जाईल, त्याच्यानंतर हा एक गोल येईल, जशी ही खाली आहे ना तशीच, बरोबर आहे. हां, त्याच्यानंतर आणखी हे तुमचा असा भाग जोडला जाईल, हा तुमचा असा भाग जोडला जाईल, है की नाही. आणि त्याच्यानंतर बघा काय, तर हे पूर्ण कंप्लीट असं होईल, हे अशी होईल, आली. हां, मग आता याच्यामध्ये आहे ना, याच्यामध्ये आपल्याला बघा की ही जी डायग्राम आहे कुठली, ही वाली. मग आता तुमचा हा जो बिंदू आहे हा तुमचा बिंदू इकडे येईल, बरोबर आहे, याच्यामध्ये येईल तुमचा बिंदू, आलाय, हां करेक्ट आहे. हां, मग आता काय करायचं बघा, समजा आपल्याला असं तिथं काढता बी येत नसेल पेननं, तर काय करायचं, फक्त हा भाग इथं कुठं दिसतोय बघा, म्हणजे हा भाग जर मी असा वरती कॉपी केला तर तुमचा हा चौकोन यावा इथं, त्याच्यात बिंदू यावा, मग आहे का तिथं वरी आहे, त्याच्यानंतर आतमध्ये एक उभी रेष यावा आली, ही वाली उभी रेष, त्याच्यानंतर सेम टू सेम कॉपी इथं याची यावा, ती पण आली तुमची इथं, बरोबर आहे. बरं, इकडं बघा, इकडं तुमच्या याच्यामध्ये कुठं काय अडचण आहे, एकतर ही असा पूर्ण भाग नाही आहे म्हणून हा गेला, इथं तुमचा पूर्ण भाग आहे, परंतु ही हा जो पॉईंट आहे हा कुठं आहे बघा, त्याच्यानंतर इथं हा बिंदू याच्यात पाहिजे, याच्यात आहे, म्हणजे तुमचं हा पण गेला, हा पण गेला, हा पण गेला, करेक्ट काय आला चार नंबर, राईट, यस. हे अशा पद्धतीचं, ओके. म्हणजे त्याच्याकडे तुम्ही नुसतं असं ओव्हरलुक जरी केलं तरी कळेल की बाबा कुठली येईल. आता हा भाग जो आहे हा तुमचा रिझनिंगमधला अतिशय सोपा भाग मानला जातो. एक कुठली तरी डायग्राम देते, त्यातला कुठला तरी भाग काढून घेते आणि मग म्हणते तिथं काय ठेवली तर आकृती पूर्ण होईल. म्हणजे आकृती पूर्ण करणे हा त्याचा त्या रिझनिंगमधला एक चॅप्टर आहे, त्याच्यावरती हा प्रश्न आहे. आता हा दुसरावाला प्रश्न बघा काय आहे, हा दुसरावाला प्रश्न. आता एवढं सोपा आहे हा भाग की बाळांनो याच्यामध्ये ना काहीच टेन्शन घ्यायचं नाही की बाबा नेमकं काय असेल कसं, एवढे मोठे ठोकळे दिसताय. काय म्हणलंय बघा, खाली दिलेल्या तीन आकृत्यांमध्ये एकाच घन ठोकळ्याच्या विविध बाजू दाखवल्या आहेत. म्हणजे एकच ठोकळा आहे, तुम्हाला वेगवेगळ्या दिशेनं असा फिरवून दाखवलाय, बरोबर आहे. आता पुढं काय म्हणले, त्यावर ए ते एफ पर्यंतची अक्षरं आहेत. ठोकळ्यावरील अक्षरांच्या मांडणीचे निरीक्षण करून ई या अक्षराच्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल, म्हणजे ईच्या विरुद्ध, राईट, हां, ईच्या विरुद्ध. अच्छा, नवीन आहात का तुम्ही? ओके ओके. आपलं हे काल आपलं मॅथचं रिजनिंग मॅथचं लेक्चर झालं, आज रिजन रिजनिंगचं आहे. आज आपण काय करणार आहोत, काही दोन चार क्वेश्चन घेणार आहोत आणि नंतर सिलेबसकडे जाणार आहोत की नेमका सिलेबसमध्ये कुठला कुठला भाग आपल्याला आहे. ओके, हां, आणखी सिलेबसला स्टार्ट केलेलं नाही. सिलेबसला स्टार्ट करण्याच्या अगोदर थोडंसं आपल्याला बेसिक घ्यायचं आहे. भलेही विद्यार्थी आठवीचे असतील है ना, परंतु काही विद्यार्थ्यांना आजही साधं बेरीज, वजाबाकी, दशांशाचा गुणाकार, त्याच्यानंतर प्लस मायनस असतील गुणाकारात तर ते कसं करायचं नाही माहीत है ना, तर ते अगोदर घेणार आहे, नंतर मग सिलेबसला जाणार आहे, आपण स्टार्ट करणार आहे. या इकडं आता काय म्हणलं यानं, ई या अक्षराच्या विरुद्ध कोणते अक्षर असेल? कोणाच्या विरुद्ध? ईच्या विरुद्ध. आता बघा काय करायचं, तुम्हाला हे सोडवताना मी काही नियम सांगणार आहे आणि एक रफ मेथड पण सांगणार आहे. काय? Rough method. Rough मेथडला कुठलाही नियम नाही आणि जर समजा रफ मेथड लागू होत नसेल तर मग त्याला दोन नियम आहेत. कोणताही प्रश्न आला तर आपल्या त्या दोन पैकी एका नियमात बसते. ओके, पहिले रफ मेथड लावायची, कुठलाही नियम लावायचा नाही. कोणाच्या विरुद्ध विचारले? ईच्या विरुद्ध विचारले, बरोबर आहे. मग मला सांगा, आता इथून सुरू करा किंवा तिकडून करा, ईच्या विरुद्ध आपल्याला विचारले, मग ईच्या विरुद्ध ए होऊ शकतो का? नाही, कारण तो बाजूला आहे. विरुद्ध म्हणजे काय, याच्या विरुद्ध विचारलं तर तो आपल्याला डोळ्यानं दिसत नाही, याच्या विरुद्ध विचारलं तर तो सुद्धा डोळ्यानं दिसत नाही, याच्या विरुद्ध विचारलं तर तो सुद्धा डोळ्यानं दिसत नाही. म्हणजे जे फ्रंटला आपल्या तीन अक्षर येतं, याच्या विरुद्धवाला जर आपल्याला काढायचं असेल तर ते आपल्याला दिसत नाही. काय दिसत नाही. मग पहा आता ईच्या विरुद्ध विचारले तर ईच्या बाजूला कोण आहे? ए. मग विरुद्ध होईल का हो? नाही. मग पर्यायात कुठं ए आहे? गेला. पुढे ईच्या बाजूला कोण आहे? डी. मग पर्यायामध्ये कुठं आहे का बघा, डी. ईच्या बाजूला डी आहे, आपल्याला विरुद्ध विचारले. विरुद्ध म्हणजे काय, या खालच्या पृष्ठभागावर कोण असेल. मग डी गेला. चला आणखी इकडे या, ई कुठं आहे? इथं आहे. ईच्या बाजूला कोण आहे? बी. मग बी तुमचं उत्तर असेल का? नाही, पर्यायात ऑलरेडी बी नाही आहे. पण पुढे ईच्या बाजूला कोण आहे? सी. मग ते विरुद्ध होईल का? नाही, हा पण गेला. म्हणजे उत्तर काय आलं? एफ. उत्तर काय आलं? F. Yes. Sir, I want some information about a scholarship. Okay, हां, तुम्हाला जे काही समजा डाऊट असेल तर हां, समजा लेक्चरमध्ये नसेल तुम्हाला जे काही डाऊट असेल तर तो डाऊट तुम्ही आपला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा मेसेज करा, तुम्हाला डिटेल तिथं इन्फॉर्मेशन मिळून जाईल, कुठल्या वर्गाची असेल सगळे. ठीक आहे, चला आलं का उत्तर कळालं? मग याला म्हणतो आपण रफ मेथड. काय म्हणतो? Rough method. Okay, मग ईच्या विरुद्ध काय पाहिजे आपल्याला काढायचं आहे. ईच्या बाजूला ए आहे, मग ए होणार नाही, ईच्या बाजूला डी आहे, डी होणार नाही. अशा पद्धतीने ही रफ मेथड आहे आणि रफ मेथडनंच याचे मॅक्झिमम प्रश्नाचे उत्तर येतात. ऐंशी टक्के प्रश्न रफ मेथडनं सुटतात. फक्त वीस टक्क्यासाठी आपल्याला नियम माहीत पाहिजे. का? कारण कधी त्या वीस टक्क्यावाला जर प्रश्न आला ना तर मग आपल्याला नियम माहीत पाहिजे, है की नाही? चला या यस, दोन नंबर करेक्ट आहे, राईट. पुढे चला. हम्म. आता हा वाला, हा हे जे प्रश्न असतात या प्रश्नांचा, हा या प्रश्नांचा आहे ना मित्रांनो आपण एवढा सराव करणार आहोत, कारण हा सगळा खेळ सरावाचा आहे. ह्या टाईपचे जे प्रश्न आहेत हा सगळा खेळ आपल्याला काय आहे, सरावाचा आहे. त्याच्यामुळं हा जो टाईप आहे मिसिंग टर्म काढा, त्याच्यानंतर सिक्वेन्सने गेला तर पुढे कुठला अंक येईल, हे जे सगळे प्रश्न आहेत. आता याचं या एवढ्या याच्यामधून या याच्यामधून जे लॉजिक लागतंय तेच लॉजिक इथं लावायचं आणि इथली संख्या आपल्याला काढायची, बरोबर आहे. चला काय येईल बोला. हम्म आपल्या वर्कशीटमध्ये पण ह्याचे भरपूर प्रश्न असतील. आपण याचा एवढा सराव करणार आहोत की हजार हजार प्रश्न आपण याच्याकडनं सोडून घेणार आहोत या टाय फक्त याच चॅप्टरवरचे. कारण हे कसे येतं, ह्याला कुठलं बेसिक नाही आहे, कुठलं याला नियम नाही आहे, याला काय आहे फक्त सराव. सरावानंच हे तुमचं परफेक्ट होतंय. कारण एक्झामिनरनं इथं काय डोकं लावलंय है ना, एक्झामिनरनं काय डोकं लावलंय आपल्याला माहीत नसतंय. मग ते त्यानं जे लावलेलं लॉजिक आहे त्याच लॉजिकना आपण जर गेलो तर आपलं उत्तर येते. मग त्यासाठी सराव पाहिजे, राईट. हां चला झाले, बोला काय म्हणले. ओके पाहता, हां तर आपल्याला ही मधली संख्या विचारली, मग ही मधली कुठून येते बघा बरं. पाहता नऊ गुणिले एक काय आलं बरं, नऊ, नऊ गुणिले इथं लिहितो नऊ गुणिले एक काय आलं नऊ, प्लस याचा वर्ग करा बरं, कारण नऊ मध्ये दोन मिळवलं तर अकरा होते, पण अकरा नाहीये, मग याचा वर्ग करा, प्लस दोनचा वर्ग चार, उत्तर काय आलं तेरा. इथं पण पाच गुणिले तीन हा काय आलं पंधरा, पंधरा प्लस इथं जी असेल त्याचा वर्ग सोळा, उत्तर काय आलं एकतीस. चला सहा गुणिले आठ, सहा आठ अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. चला वरच्याचा वर्ग सातचा वर्ग एकोणपन्नास, बरोबर आहे. मग काय आलं बरं उत्तर, फास्ट हो द्या. चला हम्म काय काय म्हणले बघा आता. आता तुम्हाला इथं दिलंय त्यानं आठ अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस असतं तर शहाण्णव आला असतं, पण एक कमी आहे म्हणल्यानं काय आलं, हां बोला, इथं एकोणपन्नास आहे आणि इथं अठ्ठेचाळीस आहे, याच्यातला एक याला देऊन टाका ना, पन्नास झाले, आणि इकडे किती उरले सत्तेचाळीस, म्हणजे याचा अर्थ सत्त्याण्णव. काय आलं सत्त्याण्णव. हे बघा असं एवढं सोपं आहे, लॉजिक सोपं असतंय, पण आपल्याला आहे ना प्रश्न बघितला की ते नेमकं कळतच नाही की बाबा नेमकं यांना काय लॉजिक लावलं असेल. मग जेव्हा आपण सराव करतो ना तर सराव केलं की आपण हे लॉजिक लावून बघतो की बाबा असं होतंय का, आणि त्यामध्ये येऊन जातो आपला आन्सर, राईट. चला या हम्म आता हे बघा काय आहे, सेम सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग, याला काय म्हणतो आपण? सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग. मागचं जे आहे याच पद्धतीवरचा प्रश्न होता आणि हा सुद्धा त्याच नियमानुसार हे आहे, म्हणजे काय लॉजिक लावलेलं आहे कुठलं तरी. बघा आता काय येईल सांगा उत्तर. सत्त्याण्णव करेक्ट आहे. हा चला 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 लवकरात लवकर बोला. हा एकदा आपला अभ्यासक्रम सुरू झाला ना की तुम्हाला प्रत्येकाची वर्कशीट पण मिळेल आणि त्याच्यामध्ये वर्कशीट सोबत आणखी थोडंसं एक वेगळा पॅटर्न चालू आहे आपल्या डोक्यामध्ये. कारण आपण पुढे गेलो ना तर नफा तोटा असेल किंवा वेन डायग्राम असेल, ह्यांच्या डायग्राम आपल्याला काढावं लागतात. जर क्लास करत असताना आपण समोर बसलेला असेल तर काढावं लागतात, है की नाही. मग आपण प्रयत्न करू की त्याचे पी डी एफ तुम्हाला मिळतील. ओके, हां म्हणजे काय करता येईल मग तुम्हाला तिथं डायग्राम वगैरे काढण्याची गरज पडणार नाही, क्वेश्चन लिहिण्याची गरज पडणार नाही, है ना. तसं नोटबुक तर आपण एक करणारच आहोत. ओके, या एका सांकेतिक भाषेत चौतीसला त्यानं काय लिहिलंय? एकोणीस, बरोबर आहे. थर्टी फोरला काय लिहिलंय त्यानं? एकोणीस, बरोबर आहे. मग आता यानं काय केलं असेल बरं बघा बरं याचं लॉजिक. आणि सेम सोळाला काय लिहिलंय त्यानं? तेरा, बरोबर आहे. तर याच पद्धतीनं ब्याण्णवला काय लिहिलं? एकोणतीस. तर काय या नियम लागतो शहात्तरला सांगा. सांकेतिक भाषा काय? सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग, राईट. हा चला या काय असेल बघा आता. हे जे तुम्हाला दिसतंय तीन आणि चार, तर या तीन गुणिले